देण्यात येत आहे.
क्रांतिकारी जोहार, जय भीम. आज आम्ही दामखिंड हे जे आहे पालघर तालुका, पालघर जिल्ह्यातील मनोर येथील दामखिंड या ठिकाणी आहोत. का सप्टेंबर महिन्यामध्ये आम्ही एक इकडचा मुद्दा घेतला होता की माणक्या सुतार ही जे आदिवासी समाजाचा जो व्यक्ती होता त्याच्या जमिनीवरती अवैध असं उत्खनन झालं होतं आणि अवैध उत्खनन करणारे जे दलाल होते ते दलाल आणि कंपनी यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांच्यावरती हा जो माणक्या सुतारच्या नावाचा दंड होता हा त्यांनी भरावा म्हणून आम्ही आंदोलनही सप्टेंबरमध्ये केलं. परंतु राजकीय दबावामुळे असेल की कशामुळे माहिती नाही, पण शासकीय अधिकाऱ्याने, महसूलच्या अधिकाऱ्याने असा कोणत्याही प्रकारचा ह्यांचा दंड हा त्या कंपनीवर लादला नाही. आणि त्या टेन्शनमध्ये माणक्या सुतार जे होते ते टेन्शनमध्ये त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या आज आम्ही घरी आलेलो आहेत. तर त्या संदर्भात त्यांचा मुलगा, तुम्ही सांगा ते कसं कधीपासून त्यांना टेन्शन आलं?
ते जेव्हा म्हणजे नोटीस आले ना, तेव्हा त्यांनी एकदम म्हणजे टेन्शन घेतलं आणि खाना पण त्यांनी म्हणजे सोडून दिला आणि त्याच्यातच त्याला पॅरालाइस अटॅक आला असा त्यांना. आणि ते नेहमी सांगायचे काय म्हणजे हा दंड कसं भरणार, एवढा पैसा आपल्या सात पिढ्या जातील, आपल्या बघितला नाही. म्हणजे आपण 100 रुपये कमावणारा माणूस, एवढा जर पैसा जागा जाईल सरकारकडे, पोलीस उचलून घेऊन जातील मुलाला, असा तो नेहमी बडबडत राहायचा तो. आणि त्याच प्रकारे त्यांनी ते त्यांचं जेवण आणि पाणी बाणी सगळं थोडं थोडं होत त्याचं कमी झालं आणि त्याला ते जास्ती झालं म्हणून ते मरण पावले.
बघा, या पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी समाजावरती आज एक आदिवासी समाजाचा बळी गेला आहे. या जिल्ह्यामध्ये जे अवैध उत्खनन चालू आहे तिथे त्याचं कुठे मोजमाप नाही की 1000 ब्रासची परमिशन घ्यायची, 10-10 हजार काढायचं आणि त्याचा दंड हा सातबारा धारकाला होतो. आज या मानक्या सुतार एक धडधाकट कष्ट करणाऱ्या इसमाचा आज बळी घेतलेला आहे या कंपनीने. हे जे कोणी दलाल असतील, भावेश अधिकारी नावाचा दलाल होता आणि मोंटो कार्लो कंपनी, ह्यांच्या विरोधात त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा म्हणून आम्ही येत्या 13 तारखेला, या 13 फेब्रुवारीला बोईसरपासून पालघरला लॉंग मार्च काढणार आहोत. यांच्यावरती लवकरात लवकर त्यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा आणि ह्या कुटुंबावर लागलेला हा जो दंड आहे हा दंड कमी करून, सातबाऱ्यावरून कमी करून ह्या संबंधित अधिकारी आणि जी कंपनी आणि महसूल अधिकारी यांच्यावरती लादावा, यासाठी लवकरच आमचं जन आंदोलन होणार आहे. धन्यवाद.